तर अशा प्रकारे असं हे याला काय म्हणतात, झाड काढणे. मला एक मजा दाखवतो, पाऊस आलाय बघा, दिसला धरणाची इथे बघा व्यवस्थित, हा बघा. आणि आपल्या इथे पाऊस नाही अजून पण. घरी एक नवीन पाहुणा आलाय आता. हाय गाईस, मी सागर टांगे, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तर मी आज आहे रत्नागिरीला आलेलो आहे लांजा गावी. तर आज सकाळीच आम्ही आलेलो आणि गावात फेरफटका मारतोय आम्ही. तर तसंच आता आम्ही धरणाच्या इथे पण जाणार आहे. तर माझ्याबरोबर आहे शुभम आहे आणि साहिल आहे. तर आपण मधीच म्हणजे आज आपण चालत पूर्ण गावाचा फेरफटका मारणार आहे आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर गावीची आता कंडिशन पूर्ण हिरवगार झालेलं आहे वातावरण आणि मस्त असं. तर आणि ह्या साईडला बघ मस्त असं पाणी वाहते. तर तसंच आपण आता जाता जाता आपण असं म्हणजे बघत जाणार आहे काय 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 आपल्याला. भरपूर चिखल आहे ह्या साईडला. एक मिनिट थांबा, ये गेला पाय. हे बघा चिखलात पूर्ण पाय गेलाय. तर पूर्ण आता चिखलाने पाय माखलेलं आहे बघा. आपण धुवून घेऊया जर कुठे पाणी भेटलं तर. आणि तसंच बागेत पण जाणार आहे शुभमच्या. आणि मस्त वाटतं, वातावरण पण थंड आहे, पक्ष्यांचा किळबिळाट. शुभम घेऊन जाईल ना मोबाईल, जाशील ना शुभम? काय दाढ काढतात हे घे,
लावणी लावणी लाव लाव.
हां हे घे,
ते चला चला तुम्ही इथे सोबत.
ह्याला काय बोलतात, दाढ काढणे.
हा, जवळ.
हां नाही तर जाईल आपला मोबाईल. तर ह्याला काय बोलतात, दाढ काढणे ना.
हा,
आणि ह्याच्यानंतरला काय ना, हा हो हो
त्यानंतर लावणी लावणी लावतात नंतर.
हा हो शाळा चालू आहे ना तिच्या. हम्म.
कंटाळलाय त्या कामात. मावशीचा पोरगा. हा, नमिताच्या बहिणीचा, मोठ्या बहिणीचा पोरगा. आणि हा
बघ कसं करतात काय पुढून.
अजून
हा नाही ते कसं काय काढतात ते दाखवून कसं.
तुमची लावणी लावी तेव्हा यायचं, आमची लावणी लावी तेव्हा.
काय बोलताय? हा
हा, पप्पू माझा कसा जोक हाकवतो फिरवतो बघितलं असतं ना.
हा मग पुढच्या वेळी आणू ना नक्की. नांगरताना इकडे असेल ना. हा ते बघा पटापट असं हे काढलं जातं. ह्याच्यानंतर काय करणार?
हे लावायचे बाबा चिखल करून.
हा चिखल करून लावणार ना त्याला परत.
हा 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 होय होय, मग एवढं एवढं आवं घ्यायचं आणि तो हा आणि ते लावायचं.
हे चिखल करून परत लावणार ना. हा दोन दोन. हा
छत्री पण नाही आणली.
ते बघा एवढा पूर्ण हे काढणार आहे. इथे चिखल करणार बरं की दुसरीकडे?
नाही नाही, ती घराकडं बाबा.
घराच्या इथे?
हा, तिकडं घर आहे ना आमचं.
हा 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 तिथे नेणार.
तिकडं. हा.
हा
फिरला घे, छत्री धरून आहे.
काय होतं काय होतं?
फिरलं फिरलं.
तर अशा प्रकारे असं हे याला काय बोलतात, झाड काढणे. हे छत्री ठेवू त्यांची, परत राहील आपल्याकडे. तर त्याला दाढ काढणे बोलतात. त्याच्यानंतरला परत ते म्हणजे जे हे आहे रोप आहे ते परत लावलं जाईल चिखल करून. तर आता पुढे जाईल. आता शुभम कुठे जाऊया? हां, काजूच्या बागेत. तर आपण शुभम आपण कुठचं आहे गावाचं नाव काय आहे?
माझं माझं
हां, माझल. माझल, अच्छा माजल गाव, लांजा येथील माजल गाव.
हा माझं
आणि आपलं साहिलचं गाव इंदवटी. तर चला आता बागेत जाऊया ना आपण. मस्त वाटतं ना असं. तिथे काय हे करताय काय, नांगरणी करतायत काय अजून?
तेलकट, त्याच्यामुळे तेलकट तेलकट.
हां
मग त्याला घेऊन गेलो तिकडं, त्याला घरी गेलो, सर्प वगैरे टाकला धुतल्या आधी, तेलकट गेलो, त्याच्यानंतर मग ते खाल्ल्या.
हां कोणा म्हणजे खेकड्यांना हे झालं, तेलकट दिसत होते.
हा हा
असंही चिखलात चिखलातून जायला लागते आम्हाला. आणि मस्त असं दोन्ही साईडनं हिरवागार असं हे झालं आहे. मला थांबवून पण जायला लागते खाली बघून बघून. आपलं धरण हे झालं असेल ना, ओव्हरफ्लो झालं असेल ना?
नाही झालं.
नाही अजून पाऊस पडतोय की नाही की आताच? म्हणजे
आपल्या तिकडं जायला भेटणार नाही.
आपलं हा बाहेरनंच बघायला लागेल.
त्या त्या इकडं आमच्या आपण गेलो त्या, हा इकडूनच जिथे एंट्री केली ना आपण, हा रस्त्यावरून करावं लागेल.
ते माहिती आहे आपण गेलेलो ते ना, बाहेरनंच हे करायला लागेल, रस्त्यावर ना ना तो आपण बघितलं, तो बोललो ना.
हा
बाहेर जाय, आता जाय देत नाही.
हां
ना
आम्ही गेलो आता मे महिन्यात तिकडे गेलो, क्रॉस करून गेलो पूर्ण.
पूर्ण पूर्ण चढून गेलो.
हां
म्हणजे संध्याकाळी असं गड कसं सर करतात तसं गेलो दोघं जण.
पडावर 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 एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पटापट छत्री काढून घेतली.
परत एकदा
पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन असतोच ना, आपल्यासारखा नाही मुंबईसारखा.
मुंबईला
एकदा आला की मग परत चार पाच तास नसतो.
अजिबात.
आता दोन मिनिटापूर्वी आलेला, परत बंद झाला, परत आला. आम्ही बागेच्या इथे झाले की इथे धरणाच्या इथे
लांबीतच जाऊया ना.
जांभीत.
येताना नंतर डायरेक्ट घरी जाऊया.
हां
येताना घरी डायरेक्ट येणार.
हां आता जांभीत जाऊया ना पहिला.
हा
तर पटापट चल. अरे म्हणजे ह्याच्या बागेच्या बाजूलाच धरण लागू नाही का? आणि आपण बघितलं तो वेगळा आहे ना रे साहिल? आम्ही बघितलेला वेगळा धरण आहे. आणि आता ह्या धरणाचं नाव काय?
नाही, एकच एकच धरण आहे की धरण एक तोच आहे.
एकच धरण आहे तो.
अरे कोंडी कोंडी आम्ही इंदवटी बघून आलेलो.
कोणती?
हा इंदवटी वेगळं आहे ना तो.
हा ते वेगळं आहे.
हा मग तोच बोलतोय.
मला वाटतं तुम्ही येताना एस टीत बघितलं.
नाही नाही इंदवटी ह्याच्या का साहिलच्या इकडचं धरण आहे ते शूट काढलेली तो बोलतोय. हे बघा थांब दाखव. पाणी कुठून कुठून येते कुठे कुठे. मे महिन्यात फक्त हलत असते ना. घे ठीक ठीक आहे. वासराला वासराला पाला, नाव काय त्याचा पालाचं? परत आला पाऊस, परत आलाय बघा. आता पाच दहा मिनटं नाही गेली परत चालू आहे. पण छत्री घेऊनच फिरायला लागते.
चांदी तुम्ही आता खत घालता? मी लोक आता खत तुम्ही टाकला.
बाय ओ. <laughs> सकाळी आलेलो.
चला चला आत्ता नाही पाच मिनटं झाली परत पाऊस आला आणि परत गेलाय बघा. असं येऊन जाऊन येऊन जाऊन येतो. आणि मला वाटतं बहुतेक अकरा एक वाजले असतील आणि उन्हाचा पत्ता नाही, म्हणजे सूर्य अजून दिसत नाही, झाकून टाकलाय पूर्ण.
ही बाग
हा
ही ही कोणाची? हे हे सगळं
हे काय धरण खाली,
वरती आहे.
ही बघा, ही सगळी बाग आहे ही शुभमची.
आणि इथं आहे.
धरण चिपकून काय खाली.
आंबावन तुमचाच आहे?
मस्त आहे रे.
हम्म, मस्त आहे. जागा मोकळी आहे पण.
हम्म
गवत वाटतं म्हणून इथे सोडले.
मोकले हो.
गवत एवढा पूर्ण काढतात.
हा नाही नाही तुम्ही जांभीतला नाही, जांभीतला मस्त.
तुम्ही छत्री बंद करा, खैरा जास्त.
हम्म हे काय हा धरण ना, हे बघा ह्या साईडला धरण आहे. शिव या धरणाचं नाव काय?
कोंडी
कोंडे, कोंडी ई, कोंडी ए.
कोंडी हम्म कोंडी आहे धरण
अच्छा कोंडी ए धरण. ओव्हरफ्लो होतो की नाही हा पूर्ण?
होतो. हम्म
अजून नाही, एवढं लवकर नाही.
अजून झालंय ना, अजून पाऊस लाग.
आता पाणी येत केवढं येतो वरती?
हम्म सावकाश सावकाश.
झाडू आलं तर लागतो.
हा
झाडू आलं ना.
खाली तेवढं पूर्ण येते. हा बघा पूर्ण धरण आहे.
परत झाला.
हा अजून भरला नाही ना, नाही तर ते पूर्ण जाते ना त्या साईडचा.
हा
ते बघा त्या साईडचा पूर्ण.
मशीन बिशीन लावून
नाही लावायचं कोण काढून बिडून घेऊन गेला मला.
आता मासे वगैरे असतील ना रे?
मासं असतं आहेत.
हां, जातात की नाही पकडायला?
आता नाही.
गल वगैरे टाकतात,
टाकतात.
गल टाकतात ना. माझ्या मागे बघता की इथे या साईडला धरण आहे आणि या साईडला पूर्ण शुभमची बाग आहे. त्या साईडला कुठे चाललेस?
नाही ते घेऊन येते, ते पाला दिसतो.
अच्छा, हा वासराला वासराला तो खाण्यासाठी म्हणजे आताच जन्मला आहे, नुकताच पंधरा दिवस झालेले, तर त्याला खाण्यासाठी कवळा एक पाला घेतोय तो. त्या पाल्याचं नाव काय?
बुलबुलीचा पाला.
बुळबुळी, बुळबुटी, बुळबुटीचा पाला तर तो जमा करतोय.
बुलबुलीचा. हा.
हे नाही झाला दोन मिनटं नाही आले की परत पाऊस चालू होतोय बस सारखा सारखा, आणि आता तर जोरातच आलेला आहे एकदम. तर असा हा पूर्ण आताचा कंडिशनला म्हणजे जुलैचा आता प तेरा तारीख झालेली आहे आणि ह्या कंडिशनला आता हे एवढं सगळं अजून म्हणजे मला वाटतं तर धरण पूर्णपणे अजून भरला जाईल. शिवम बोलतो अजून टाईम आहे, पाऊस पाहिजे तसा पडत नाही आहे, तर त्याच्यामुळे तो हे नाही, नाही तर ओव्हरफ्लो होऊन जातो, पूर्ण वरपर्यंत पाणी येतो. तुम्हाला दिसते जिथे ती झाडं आहे खालच्या साईडला, तर तेवढा पूर्ण तो पाणी येतो आणि झाडं पूर्ण म्हणजे धरणाच्या खाली जातं. तर मोठ्या साईजचे खवलं भेटे भेटत असेल ना.
हम्म.
आणि कुठचे मासे वेगळी जात कुठची अजून? खवलीच आणि
खवलंच जास्त इकडं.
हां काय
रहू मासा इकडे असतो बघा. रहू रहू असं असं.
रोहू मासा, तो मोठा असतो ना रे तो. तो पाला पण आपण घेऊन जाऊया वासरासाठी, तुम्हाला दाखवतो मी.
नंतर लागून थोडासा राहू दे.
घे तो आता हा घे. लागेल ना परत, एवढा लांब पण येणार आहे सायकल.
काय नाही लागले अजून, राहून दे.
हा मग चल.
बस झाला तेवढा, नंतर पाहिजे असेल तर काढून घेता येईल तो.
नंतर
तर अशा निसर्गाच्या सानिध्यातून खूप बरं वाटतं, म्हणजे पूर्ण जे आपलं बोलतात ना की काम करणं, घरी जे डेलीचं रुटीन असतं आपलं जे चालू असतं त्याच्यापासून थोडंसं आपल्याला मोकळेपणा भेटतो. आणि जेवढं पण आपलं बोलतो टेन्शन असते डोक्याचं, ते असं हे वातावरणाच्या सानिध्यात पूर्णपणे मिटून जाते आणि परत एकदा आपण फ्रेश झाल्यासारखं वाटतं. म्हणजे आपल्याला पूर्ण ताणतणाव पूर्ण गायब होऊन जातो हे असं निसर्ग बघितल्याच्या नंतरला. तर कधीतरी असं म्हणजे जर तुम्हाला सुट्टी आलीच समजा, जर दोन दिवस शनिवार रविवार, तर नक्की आपापल्या गावाला भेट दे जाऊन या आणि खूप मजा येते अशा वेळी. आणि पाऊस पण आता व्यवस्थित पडतोय. स्टार्टिंगला थोडासा गडबड करत होता, कारण का जून प जूनचा पूर्ण महिना गेला तरी पाऊस पडला नव्हता आणि आता व्यवस्थित पाऊस पडतो पण तुम्हाला दिसतच असेल.
रान पण खूप वाढलं. आणि आज काय झालं की गावात पण लहान मुलं आहे, त्यांच्या सगळ्यांची आज शनिवार आहे, शाळा कॉलेज सगळे चालू आहे म्हणून गावात पोरं नाही, नाही तर पोरं असतात. आणि पोरं असली की थोडंसं मजा वेगळीच येते, त्यांचं बोलणं वगैरे म्हणजे मस्त असं गोडपणा वाटतो त्यांच्या, त्याच्याचबरोबर आपल्याला गायडन्स पण करत असतात.
बोलणे.
त्याच्यामुळे लहान मुलं असणं खूप गरजेचं आहे असं तरी मला असं वाटतं. म्हणजे मजा येते थोडी, तुम्हाला पण मजा येत असेल त्यांचं. तर पक्ष ह्या साईडला बघा, पूर्ण आम्ही जंगलात आलेलो आहे, म्हणजे धरण बघण्यासाठी. आणि पक्ष्यांचा पण किळबिळाट मस्त वाटतं एकदम. आणि त्या साईडला तुम्ही दिसत असेल, त्या साईडला बघा पाऊस भरलेला आहे, जोरदार पाऊस पडत तरी असेल नाहीतर येणार तरी असेल. ह्या साईडला एवढं ठीक आहे, मोकळं आहे, एवढं पण नाही, पण त्या साईडला खूप काळोख झालेलं आहे. तर आम्ही बरोबर आता धरणाच्या इथे चाललेलो आहे. शुभम बोलला, आम्ही घरी जाणार होतो, पण शुभम बोलला की आपण धरणाच्या इथे जाऊया. मग आपण आता धरण बोलला आलोच आहे तर जाऊन या, पाच दहा मिनिटाचा रस्ता आहे चालण्याचा. बोलत बोलत कधी पोचेल कळणार नाही. तर गावी मजाच येते, जेव्हा पण पावसातून थंडीतून वगैरे कधी पण या, कुठच्याही सीझनला गावी कधीच तुम्हाला असं कंटाळा नाही वाटणार. कारण का मुंबईचं तेच बोलतात ना की रुटीन तेच असतं, की त्याच गाड्या, बिल्डिंग, आणि त्यापेक्षा थोडंसं इथे थोडं मोकळेपणा पण वाटतं आणि प्रदूषण पण नाही इथे. मस्त एकदम बघा ना, निसर्गाने निसर्गाचंच एक इथे एक वय वरदानच आहे आपल्याला या कोकणाला दिलेलं. म्हणून कोकणात एकदा तरी, म्हणजे ह्या जीवनात एकदा तरी जे आपले कोकणी माणसं आहेत ते ठीक आहे, ते येतच राहणार, पण जे कोक आपल्या कोकणात न राहणारे त्यांनी तरी एकदा तरी या कोकणात यावे आणि भेट देऊन जा जायला पाहिजे. खूप सुंदर आहे आमचं हे कोकण. आणि रस्ते पण बघा, उतरण नाही म्हणून पटापट पटापट पटापट. आणि थोड्या टायमिंगसाठी पावसाने पण आपल्याला मेहरबानी केली की थांबलाय. हे वडाचं झाड खूपच जुनं आहे असं वाटतं, जुनं आहे आणि खूप खूप पिढ्या या झाडांनी बघितल्या असतील, एवढं हे अथांग पसरलेलं आहे बघा.
आपण एक फोटो पण काढून घेतला, मस्त वाटतंय. आणि मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपल्या राईट साईडला धरण आहे बघा, जे आपण त्या अपोजिट साईडनं बघत होतो ना. शुभम बोललेला की ह्या साईडला दरवा गेट म्हणजे दरवाजा पण आहे. शुभम ते ड हे कसं राईट सोडलंय? मासे मत्स्यपालनचं आहे. अच्छा, ते मधीत पिंप दिसतात आहे ते मत्स्यपालनचं आहे, दाखवतो तुम्हाला. आता करतात की नाही करतात? आहे ना मासे, ते बघा ह्या साईडला जे मधोमध आहे हे मत्स्यपालनचं आहे. आणि चला आपण पुढे पुढे जाऊया. आणि मत्स्यपालन पण एक चांगला उद्योग आहे. खूप जण आजकाल असंच हे करतात, मत्स्यपालन वगैरे करतात. गेट कुठे आहे शुभम? गे ह्याचा हे कुठे आहे दरवाजा पुढे आहे?
नाला.
अच्छा,
जाताय इथे
तू केवढा बघितलाय शुभम इथे पाणी वरती चढलेला?
तिथं नाही येत, ह्याला नाही लागत तेवढं, तेवढंच येतं.
मग इथे ह्याची एवढं येतं ना, एवढं हे खाली आहे ना, पाण्याची उंचीचं हे लिहिलेलं दिसतं. आवाज कसं येतंय पाणी की काय
पाणी खाली आता बंद होतं.
आहे ना पाणी, आवाज येतोय बघा.
सोडलं नळ सोडलं, काय माहिती सोडलं नाही,
खोल आहे मग आवाज येतोय,
नाही.
आवाज आहे रे खाली पण.
हम्म.
बंद करून ठेवलं बंदच आहे वाटतं.
हम्म.
तिथं कोण बसलेला असतं की धडाका,
काय
का?
कोण जर गेला गेला मग खाली यायचं
हा हे बघ पूर्ण धरण आहे.
हम्म, बरोबर. मासे बिठला बरे
तो त्या साईडला हाय वाटतं ते बघ, दिसतं काय ते मध्ये बघ, कलप असेल तो दिसतोय मध्येच बघ, वर खाली वर खाली होतोय बघ.
म्हटलं की इथे जातात.
नाही ते पाणी,
ह्या साईडला आपल्या साईडला येतात आहे बघ.
ते ते पाणी हे काय तिकडं बघा कसं आता असं वाटतंय बघा कसला सीन.
हा ते आपल्यासारखंच वाटतं ना धरण, इंदवटीला आपण जसं बघितलेला.
हम्म.
कुठचा हे
शंभर टक्के भरतो पूर्ण, दोन्ही पूर्ण भरतो.
कुठचा अशी उंची लिहिली दिलेली असेल ना, किती असेल?
ठीक आहे, एकशे त्र्याऐंशी ऐंशी का ऐंशी
एक एकशे ऐंशी ना असेल ना. ठीक आहे, मीटर आहे, एकशे ऐंशी मीटर.
हम्म
हे बघा एकशे ऐंशी मीटर म्हणजे तेवढं जर पाणी म्हणजे एकशे ऐंशी मीटर म्हणजे खोल असेल तेवढा
खोल भरपूर आहे धरण, धरण खोल भरपूर आहे.
ना. तर तिथे बघून या पुढे,
पुढं काय पाणी नाही सोडलंय ना, जाऊन या मी आई.
पाणी जात नाही.
तर पुढे आपण बघून या दरवाजे धरणाचे.
दरवाजा नाही, दरवाजा नाही, डायरेक्ट इथून जातात.
हा मग डायरेक्ट म्हणजे हा म्हणजे वरतून जाते पाणी, जा भरलं की वरतून जाणार.
हा,
अच्छा, दरवाजे नाही केलेले,
दरवाजा होणार तर इथून इथून आला कोणाचं.
नाल नाल्यातून जातात. एक मजा दाखवतो, पाऊस आलाय बघा, दिसला धरणाची इथे बघा व्यवस्थित. हा बघा, आणि आपल्या इथे पाऊस नाही अजून पण. हळूहळू हळूहळू पुढे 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 आपल्या इथे येतोय बघा. धरणाच्या इथे व्यवस्थित लक्ष द्या. हा बघा आला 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 आला, पोचला आपल्या इथे. हा बघा, तर मस्त असं वेगळंच एक आपल्याला बघायला भेटलं पावसाचं. कारण का पाठवून नाही ना, शुभम बोलला की जोर जोरात आवाज यायला लागला, त्याच्यामुळे आम्ही पाठी वळून बघितलं तर डोंगराच्या त्या साईडनं पाऊस येत होता. म्हणून तो बोलला की काका शूट करा तिकडनं मागच्या साईडनं. आणि आज आज काल रात्री आम्ही अकराची कोकण कन्या पकडलेली. एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, बाप रे बाप. आम्ही उभं राहून आलो आणि तसंच न आराम करता म्हणजे फ्रेश झालो, नाश्ता केला, न्याहारी केली, भाकरी आणि भाजी होती. तर ती खाल्ल्याच्या नंतरला डायरेक्टली आम्ही असं म्हणजे शूट करायला लागलो, कारण का दोनच दिवस आहे आम्हाला, म्हणजे टाईमचं एवढं हे म्हणजे थोडं पण आम्हाला टाईम इकडचा हे नाही करायचं, वेस्ट नाही करायचं आहे, वाया नाही घालवायचं. जेवढं शक्य होईल तेवढं वेगवेगळं शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही. त्या साईड नाही शुभम, असं पाणी तिकडनं फिरतं,
हा इथून
इकडनं की तिकडनं? तिकडनं ना, ते हिरवं गवत आहे ते, अच्छा त्या साईडनं पाणी फिरते. शुभम दाखवतो, दरवाजे नाही आहे तर मला वाटतं भिंत असं फिरून अच्छा, सेम इंदवटी याचंच आहे, फक्त हे थोडंसं कमी खोल आहे. अच्छा, जेव्हा ओव्हरफ्लो होणार ना तेव्हा पाणी इकडनं पूर्ण फिरून येणार. आणि अजून आलं नाही ना शो येते पण.
हा. येतं.
अच्छा, मग हळूहळू येईल. ऑगस्ट जसा म्हणजे जसा पाऊस पडेल तसं येईल, पण अजूनपर्यंत आले नाही. मासे जातील मग खालच्या साईडला.
हा.
चला
संध्याकाळवर जाता.
काय ते
संध्याकाळवर जाता.
हां, पूर्ण म्हणजे ओव्हरफ्लो झाल्याच्या नंतर तिकडनं पाणी पूर्ण वाहत जाते. म्हणजे असं धरण टाईप त्यांनी बांधलेलं आहे ओव्हरफ्लो होऊन. असं हे मस्त सुंदर गाव. प्राणी वगैरे पण जंगल वरती असतील ना का प्राणी वगैरे पण?
नाही, जर नाही काय.
हा, आता कोण नाही ना इथे.
आता आता कोण नाही.
आता सगळं आता गवत वगैरे उगवलंय ना, म्हणून ते गे वरच्या साईडलाच असतील. हे बघा, तर आता आला मी घरी आणि पाय धुवून घ्या. पूर्ण चिखलाने माखले. आणि आपला गोठा कोणी कुठच्या गाईचा होता
आहे आहे.
या ते हे लावले ते गळ्यात, ही ना ही मान हलवते ती.
एकच आहे. ठीक आहे. हा.
आणि तो कोण बैल आहे?
हा, बैल आहे.
ते सगळे बैलच आहे ना, एकच गाय आहे ना?
हा. हा.
तर चला बघते हो, हे शिंग मस्त आहे एकदम. ह्याला ह्याला कुठचे मग हे लावतात शेतात, कुठचे हे करतात ते घे.
हे दोन. हा.
ह्याला नाही अजून लहान आहे ना हा.
हा.
हे असं हे साफ करायला लागतं.
हे दोन.
तो बैल आहे, म्हटलं गाय आहे.
हा. ही काय आहे?
कुठची
ही वाली इकडली.
ही ना?
ही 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 हिचा वासरू आहे ते.
हा, हिचंच वासरू आहे ना ते.
हा,
आपण तिथं जा.
कुठचा? हा समोरचा
हा. एकदा बांधलेला होता इथे यामध्ये.
या
बांधलेला मग
हा.
चालतो काय?
चालतो, जास्त वेळ नाही फिरवलेला.
हा हा.
जरासच बांधलेला आणि सोडलेला.
नाही पण ते कसं स्टार्टिंग आहे ना रे, नंतर ठीक आहे जरा तयार झाल्यावर.
हम्म.
का नाही तर हे उडवतील.
आता दोन
नाही ना, दम लागतो ना त्याला, लहान आहे ना अजून.
हां हां हां,
दोन वर्ष झाले आता.
किती ह्याला ना
दोन. हम्म.
असं हे साफ करायला लागतं ना.
मी व्हिडिओ बघितला ह्याचा.
हम्म. तू हे हे- सारखा जेव्हा टाइम भेटतो तेव्हा येऊन साफ करत असतोस.
हा अच्छा.
ती गाय वाटते की नाही आज?
कुठची? हां तेच मी बोललो म्हणून बोललो.
सेम मी आलो आणि बोललो गाय ती बोललो, मला वाटतं ती.
बैल वाटतच नाही ना तो?
हा
हा बैल आहे तो. शिंग वगैरे बघ ना पण.
डरशी डरशी आहे ना, डरशी आहे.
कोण
घरचाच आहे आपण.
घरचाच आहे?
ह्याच गायचा की?
नाही, दुसरी होती ना तिथं.
अच्छा चल.
नंतर दुसऱ्यांदा येईल.
हा हा.
तर आता आमच्या घरात जो वासरू आहे तो पण तुम्हाला दाखवतो. तो त्या साईडला अंगणात बांधलेला आहे त्याला. वासरू दाखव. हां वासरू दाखवतो घरात बसले तो. जी आता आपण गाय दाखवली ना त्याच घरी एक नवीन पाहुणा आला आहे. आता चार होते, आता पाच झालेले आहे हे बघा. आणि खूप हे मस्ती खोर आहे बघा. अजून त्याला नाव ठेवलेलं नाही, नाही तर प्रत्येकाला नावं असतात. आपण हात ही व्हिडिओ आपण इथेच संपवूया. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं त्याने सबस्क्राईब करा. तर हे आमच्या गावचं आजचं म्हणजे तुम्हाला म्हणजे सकाळ सकाळ आलेलं दमून पण तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, टेक केअर, बाय बाय.